ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात अंतापूर या गावात दावल मलिक बाबा हे जागृत देवस्थान आहे. हे देवस्थान मोसम नदीकाठावर वसलेले आहे. आजूबाजूला उंच उंच डोंगर, घनदाट वनराई, खाली नदीकाठावर पीरबाबांचा दर्गा आणि तिथूनच काही अंतरावर उंच पहाडावर दावल मलिक बाबा यांचे मंदिर आहे. या ठिकाणी हिंदू मुस्लिम ऐक्य बघायला मिळते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक भक्तगण अंतापूर येथे मोठ्या श्रद्धेने दावल मलिक बाबा यांच्या दर्शनाला येत असतात. या ठिकाणी हिंदू मुस्लिम भाविकांची मोठी गर्दी असते. दर गुरुवारी या ठिकाणी यात्रेचे स्वरूप असते. याच श्रद्धेपोटी शिवगोरक्ष योगी राजूबाबा अजंदेकर यांच्या मार्गदर्शनाने व नियोजनाने गेल्या आठ वर्षापासून अजंदे ते अंतापूर पायी दावल मलिक बाबा पालखीचे आयोजन करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या पालखीला भक्तजनांचा मोठा प्रतिसाद मिळाला. जवळपास दोन ते तीन हजार भक्तगण या पायी पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित होते. दावल मलिक बाबा यांच्या दोम दोमच्या गजरात हे सर्व भक्तगण अंतापूरच्या दिशेने पालखीला निघाले. अजंदे ते अंतापूर मार्गक्रमण करत असताना या सर्व भक्तजनांची ठिकठिकाणी जेवणाची, नाश्त्याची तसेच राहण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. अशा पद्धतीने भक्तजनाच्या जयघोषात ही पालखी अंतापूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.
दोम दोम दावल मलिक बाबा आदेश. अं, मी मेजर रिटायर माणूस आहे, ज्ञानेश्वर कवात. अं, दावल मलिक बाबांचा भक्त आहे आणि ह्या दिंडीचं जे नियोजन आहे हे अजंदे ते अंतापूर अं, पायी दिंडी सोहळा आहे. गेले आठ वर्षापासून चालत आलेला आहे. परमपूज्य गुरुवर्य श्री गोरक्ष योगी राजेंद्र गुलाब सोनवणे बाबा आजंदेकर यांच्या मार्गदर्शनामध्ये गेले आठ वर्षापासून हा दिंडी सोहळा चालत आलेला आहे. या दिंडीमध्ये यावर्षीची जनसंख्या भक्तजन अडीच ते तीन हजार सर्व भक्तजन आलेले आहे. लहान मोठेले सत्तर ऐंशी वन आलेले आहे आणि असा खूप सारा मोठा आनंदीमय पूर्ण नियोजन, एकदम सुंदर असं सर्व गोष्टींचं पूर्ण पूज्य आणि खरंच एक काहीतरी जीवनामध्ये काहीतरी या दिंडीमध्ये आल्यानंतर शिकायला मिळतं, बघायला मिळतं आणि एक आनंद म्हणून आणि एक भक्ती मार्ग म्हणून खूप भारी वाटतं. ज्या भक्तांनी एक आपल्या जीवनामध्ये काय ज्या आशा निराशा ज्या असतात तिथं आल्यानंतर त्या पूर्ण देवाच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण होतात.
आणि सर्वांना जो एक म्हणजे म्हणते ना, सर्वांना आनंद मिळतो. आदेश दुमदुम बाबा.
बोला.
मी मच्छिंद्र जगन्नाथ पवार, राहणार वडनेर खाकुर्डी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, हॉटेल ड्रायव्हर धाबा. मी आज पहिल्या वेळेस न- दिंडीसाठी न- जेवण देऊन राहिलो इथं. आणि आपला नका अरुण आप अरुण गोपीनाथ चौधरी या भाऊंचं पाण्याचं आहे जार, त्या ते पण मदत करू राहिले आम्हाला. आणि
दिंडी अ, कोणत्या देवाची दिंडी आहे ही?
हे अजून देऊन दावलमणी बाबाला जाऊ राहिली ती राजेबाबाची दिंडी आहे
बरं, दावल मलिक बाबा. बरं, म्हणजे अंतापूर ताराबाद जाते.
अंतापूर ताराबाद.
हं.
मी साहेबराव त्र्यंबक शेलार, राहणार वडेल, तालुका मालेगाव. ही दिंडी तीन वर्षापासून आमच्या मायात थांबती. आमच्या सर्व सहकार्य वगैरे त्यांना करून देतो. आमचं जेवढ्या आमच्याकडून जेवढं सहकार्य तेवढं आम्ही करतात. आणि बाकीचे ही दिंडी अजंद्यातून अंतापूर ताराबादला जाते.